Hello Charles, how are you असं म्हणत एक आंतरराष्ट्रीय कुख्यात गुन्हेगाराचा हात पकडलेला एक भारतीय पोलीस अधिकारी तुम्हाला आठवतोय का? होय, मी त्याच इन्स्पेक्टर मधुकर झेंडेंबद्दल बोलतोय, ज्यांनी अंडरवर्ल्डमधल्या अनेक गुन्हेगारांसोबत आंतरराष्ट्रीय पातळीवर कुप्रसिद्ध गुन्हेगार चार्ल्स शोभराज याला देखील अटक केली होती. मुंबईच्या गुन्हेगारी जगतात 1980च्या दशकात दहशत, फसवणूक आणि खून खराब्यांनी खळबळ उडाली होती आणि त्याचसोबत आंतरराष्ट्रीय स्तरावर पोलिसांना चकवणारा आणि जगभरातील गुन्हेगारी इतिहासात बिकनी किलर म्हणून ओळखला जाणारा चार्ल्स शोभराज हा भारतात आला होता. तो केवळ गुन्हेगार नाही तर पोलिसांना चकवा देण्यासाठी सुद्धा माहीर होता. जगभरातील पोलीस त्याच्या मागावर होती, पण तो प्रत्येक वेळी हातातून निसटून जायचा. अशातच इन्स्पेक्टर झेंडे शांतपणे त्याला पकडण्यासाठी रणनीती आखत होते. अंधारात लपलेला साप जसा योग्य क्षणाची वाट बघतो तसंच ते शोभराजच्या हालचालींवर लक्ष ठेवून होते. एक आंतरराष्ट्रीय गुन्हेगाराला पकडणारे आणि पोलिसांची नवी ओळख निर्माण करणारे इन्स्पेक्टर झेंडे यांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? आता मी त्यांच्याबद्दल बोलतोय कारण नुकतंच नेटफ्लिक्सवर झेंडे यांच्या आयुष्यावर आधारित एक चित्रपट प्रदर्शित झालाय, ज्याचं नाव इन्स्पेक्टर झेंडे असं आहे. आणि त्या झेंडेंचं पात्र करताय ज्यांना आपण सत्यासारख्या भूमिकेत बघितलं, फॅमिली मॅन सारख्या सिरीजमध्ये चाहत्यांच्या मनावर छाप सोडताना बघितलं, तेच मनोज बाजपेयी. झेंडेंनी त्यांच्या कारकिर्दीत किती गुन्हेगारांना जेरबंद केलंय? मुंबईसारख्या शहरात जिथे अंडरवर्ल्ड उभं राहत होतं तिथे झेंडेंची काय भूमिका होती, आज आपण ते जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Madhukar Zende यांचा जन्म अंदाजे 4 एप्रिल 1937ला झाला होता. त्यांच्या कौटुंबिक आणि शैक्षणिक माहितीबद्दल कुठेच उल्लेख नाहीये. मात्र इन्स्पेक्टर झेंडे हे नाव मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखामध्ये ऐकलं की आजही एक वेगळाच आदरभाव निर्माण होतो. त्यांनी खूप गुन्हेगार पकडलेत आणि त्यांना प्रसिद्धी मिळाली ते म्हणजे चार्ल्स शोभराजमुळे. झेंडे यांनी मुंबई पोलीस फोर्स जॉईन केल्यानंतर क्राईम ब्रँचमध्ये पण आपली पकड मजबूत केली. एका साध्या पोलिसाच्या वर्दीपासून सुरुवात करून ते थेट क्राईम ब्रँचपर्यंत पोहोचलेले झेंडे यांनी अंडरवर्ल्डमधल्या अनेक गुन्हेगारांना पकडले. 70च्या दशकात अनेक टोळ्यांवर कारवाई केल्यामुळे त्यांची ओळख सुपर कॉप अशी झाली होती. आता त्यावेळी हाजी मस्तान, करीम लाला, वरदराजन हे मुंबई अंडरवर्ल्डमध्ये सक्रिय होते आणि त्यांच्या विरोधात काही मोजकेच अधिकारी आवाज उचलायचे. त्यांच्यातले एक होते इन्स्पेक्टर झेंडे. अनेक तस्करांना त्यांनी पकडले. त्यांनी मुंबईतील अनेक मोठमोठे गुन्हे उघडकीस आणले, अंडरवर्ल्डच्या हालचालीवर लक्ष ठेवले होते आणि त्यावेळी निर्माण होत असलेल्या गँगस्टर्सला रोखण्यासाठी महत्त्वाची कामगिरी झेंडे करत होते. झेंडेंनी त्यांच्या आयुष्यात अंडरवर्ल्ड डॉन हाजी मस्तानला देखील संकटात पाडलं होतं. हाजी मस्तानचा दबदबा असल्यामुळे त्याच्यावर थेट कारवाई करणं अवघड होतं, मात्र त्यांनी बऱ्याचदा त्यांच्या तस्करीचा माल जप्त केला होता. तसंच करीमलाला पठाण याच्याही अनेक ठिकाणांवर त्यांनी छापे टाकले होते. करीमलाला समोरासमोरून बोलणारा माणूस आहे असं झेंडे नेहमी म्हणायचे. त्याचसोबत 80च्या दशकात दाऊद इब्राहिम वर येत होता तेव्हा झेंडे यांनी त्यालाही संकटात पाडलं होतं. झेंडे अनेकदा सांगायचे की दाऊद खूप चतुर आणि लोकांना हाताशी धरून ठेवणारा माणूस आहे, तरीही पोलिसांनी त्याला पकडण्याचे सातत्याने प्रयत्न केले होते. 1970 आणि 80च्या दशकात मुंबई म्हणजे गुन्हेगारांचा काळा बाजार, दरोडे, अंमली पदार्थांची तस्करी आणि खून खराब्यांनी व्यापलेलं हे शहर होतं. त्या काळात गुन्हेगारांना धडकी भरवणारे झेंडे यांचं नाव पुढे आलं तेव्हा चार्ल्स शोभराज नुकताच भारतात आला होता आता चार्ल्स शोभराज कोण? तर 1944 मध्ये व्हिएतनाम येथे जन्माला आलेला एक अर्धा भारतीय आणि अर्धा व्हिएतनामी मुलगा, जो पुढे जगातला कुख्यात गुन्हेगार झाला. त्याचं लहानपण अगदी वाईट होतं. कुटुंबातली अस्थिरता आणि आर्थिक परिस्थिती त्याला गुन्हेगारीकडे झुकवत होती. तसंच 70च्या दशकात तो अनेक देश फिरला आणि विशेषतः तो पर्यटकांना आणि परदेशी लोकांना टार्गेट करायचा. आधी लोकांना विश्वास द्यायचा, मग त्यांची मदत करायचा. ठाम विश्वास बसल्यावर त्यांना बेशुद्ध करून लुटायचा आणि मारून टाकायचा. असं त्याने थायलंड, नेपाळ, भारत आणि हाँगकाँग सारख्या देशांमध्ये थरार माजवला होता. आकर्षक व्यक्तिमत्व आणि चालाक डावपेचामुळे तो बराच काळ पोलिसांना चकवत राहिला. पण यावेळी त्याला माहीत नव्हतं की त्याच्या तोडीस तोड अगदी त्याच्यासारखा विचार करणारा एक पोलीस अधिकारी त्याच्या मागावर आहे. झेंडेंना पक्की माहिती मिळाली होती की शोभराज दिल्लीतल्या हॉटेल विक्रम येथे थांबलाय आणि फ्रेंच विद्यार्थ्यांना औषध देऊन पासपोर्ट लुटण्याचा डाव आखतोय. असं म्हणतात की त्यावेळी शोभराज पकडला गेला होता आणि त्याला 12 वर्षाची शिक्षा झाली होती. त्याला तिहार जेलमध्ये ठेवलं होतं. मात्र तिथेही त्याने गोड पदार्थांमध्ये औषध मिसळून तिथल्या अधिकाऱ्यांना बेशुद्ध केलं आणि तिथून पसार झाला. तेव्हाही झेंडेंनी त्याचा मार्ग सोडला नव्हता. ते त्याच्यावर पूर्ण पाळत ठेवून होते. मधुकर झेंडे हे वेश बदलून गुन्हेगारांना पकडण्यासाठी माहीर होते. त्यांना याची खात्री तर होती की तो गोव्यामध्ये, मात्र कुठे या प्रश्नांनी त्यांना पेचात पाडलं होतं. खूप विचार केल्यावर त्यांनी जिथे जिथे ISD फोनची सोय आहे तिथे तिथे त्यांनी पाळत ठेवायला सुरुवात केली. पूर्वरीमधल्या एका रेस्टॉरंटमध्ये 5 ते 6 दिवस लक्ष ठेवून ते होते. अखेर समुद्र किनाऱ्यावर चार्ल्स शोभराज याला झेंडेंनी ओळखलं. रात्रीचे वेळ होते. झेंडे शोभराजच्या समोर जाऊन उभे राहिले आणि "Hello Charles, how are you" असं म्हणत त्यांनी त्याचा हात धरला. शोभराजचा हात रिव्हॉल्व्हरकडे जाणार तेवढ्यातच साधा वेश घेतलेल्या 4-5 पोलिसांनी त्यांना जखडलं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचा कुख्यात गुन्हेगार पकडला गेला. त्याला दिल्लीत नेलं गेलं आणि जेल तोडून पळाल्यामुळे त्याला आणखी 10 वर्षांची शिक्षा वाढवून दिली गेली. यानंतर इन्स्पेक्टर झेंडेंना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. निवृत्तीनंतर त्यांनी अनेक लेख लिहिले आणि पत्रकारांना देखील ते शोभराज केसमधल्या गोष्टी सांगत असतात. त्यांच्यातलीच एक गोष्ट झेंडे हसून गंमत म्हणून सांगतात की ज्यावेळी शोभराजला पकडायला ते गोव्यात गेले होते तेव्हा त्यांच्याकडे फक्त त्यांच्या गाडीचा नंबर होता. ती गाडी शोधण्यासाठी त्यांनी अनेक जागांवर चौकशी केली. तेव्हा एका पायलट टॅक्सीवाल्याने त्यांना खोदून विचारपूस केली. झेंडेंनी गाडीचा मालक त्यांचा भाऊ आहे असं सांगितलं, पण त्या 16 वर्षाच्या टॅक्सीवाल्यांनी त्यांना पकडलं आणि "तुम बहुत बंडल आदमी हो" असं म्हटलं. त्यांनी विचारलं का, तर त्याने स्पष्टपणे सांगितलं की गाडी ज्याच्याकडे होती तो गोरा गोमटा आणि फ्रेंच माणूस होता, तुम्ही काळे, मग तो तुमचा भाऊ कसं काय? यावर झेंडे देखील हसले. मात्र त्या 16 वर्षाच्या टॅक्सीवाल्यामुळे ते शोभराजपर्यंत पोहोचू शकले असं ते सांगतात. चार्ल्स शोभराज प्रकरणाने झेंडे यांना प्रसिद्धी दिली खरी, पण ती फक्त तेवढ्यासाठीच नव्हती, तर अनेक गुन्हेगारांना जेरबंद केल्यामुळे त्यांना लोक ओळखू लागले होते. पोलीस म्हणजे केवळ काठीचा धाक दाखवणारे नाही, तर गुन्हेगाराच्या मनाचा अभ्यास करून त्याला कायद्याने अटक करणारे हे त्यांनी आपल्या कामातून सिद्ध केलं. ही गोष्ट संयमाची आणि अशक्याला शक्य करून दाखवणाऱ्या पोलीस अधिकारी इन्स्पेक्टर मधुकर झेंडे यांची आहे. हा धाडसी इन्स्पेक्टर मधुकर झेंडे यांच्या आयुष्यावर आधारित एक चित्रपट इन्स्पेक्टर झेंडे आताच प्रदर्शित झालाय आणि त्यांच्या पराक्रमाची गोष्ट घराघरात पोहोचते. तुम्हाला माहिती होतं का या इन्स्पेक्टर झेंडेबद्दल? त्यांनी केलेल्या कारवायांपैकी एखादी घटना आठवते का? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.